नमस्कार, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत मठ्ठा कुल्फी. ही तर कुल्फी तुम्ही बघून तुम्हाला जुनी आठवण त आठवलीच असेल की पहिला आपण गाड्यावरती ही कुल्फी आहे तो खायचो, पण आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने अगदी डब्यात अशी कुल्फी आहे ती बनवून दाखवणार आहे. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मट्टा कुल्फी बनवण्यासाठी इथं मी एक लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तुम्ही म्हशीचं घ्या, गाईचं घ्या, कुठलं पण घेतलं चालतंय. इथं मी म्हशीचं एक लिटर दूध घेतलेलं आहे. इथं मी तीन मोठे चमचे दूध पावडर आहे ती घेतलेली आहे. जर का तुमच्याकडे दूध पावडर असेल तर तुम्ही बिस्किटसुद्धा वापरू शकता, पार्लेजी बिस्किट. इथं मी व पाऊण कप एवढी साखर घेतलेली आहे, म्हणजे एक कपाला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला हे जे दूध आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तर चला आता दूध गरम करायला ठेवूया. आता हे जे दूध आहे ते आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला लो ते मीडियम फ्लेमवर हे दूध आहे ते गरम करून घ्यायचं आहे. जास्त दूध फुल गॅसवर नाही ठेवायचं. आता आपलं दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण एक पुढची एक प्रोसेस करून घेऊया. आता मी ह्याच्यातलंच थोडंसं दूध आहे ते काढून घेत आहे. गरम व्हायच्या आधीच काढून घेते, नंतर सांगेनच तुम्हाला कशाला लागायचं आहे ते. तर मी तीन एवढे चमचे साख हे काढून घेतलेले आहे. आता हे आपलं दूध आहे चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता इथं मी जी साखर घेतली होती ना ती आता मी नॉनस्टिकच्या कढईमध्ये घातलेली आहे. आता ही साखर आपल्याला अशीच हे से शुगर कॅरमल बनवायचं आहे, त्याच्यामुळे आता अजिबात हलवायचं नाही, फक्त एकदा पसरून घ्यायची आहे. आणि जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत तसंच आपल्याला कमी गॅसवर ही साखर आहे ती आता वितळून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. आपली साखर आहे ती छान अशी मेल्ट झालेली आहे. आता इथं आपल्याला ही जी साखर आहे ती आता मिक्स करून घ्यायची आहे किंवा हलवून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, अजिबात मी त्याला हलवलं नव्हतं, आपोआपच अशी मेल्ट झालेलं आहे. जर का तुम्ही सारखं हलवलं ना तर अजिबात शुगर कॅरमल बनणार नाही. इथं आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नसतं, अशा प्रकारचं आपल्याला कॅरमल आहे ते बनवून घ्यायचं असतं. असं केल्यामुळे काय होतं, साखरेचा कलर आहे तो चॉकलेटी येतो आणि आपली जी कुल्फी आहे ना त्याचा पण कलर असा चॉकलेटी असा कॉफीचा असा कलर त्याला येतो. तर ही एक ट्रिक आहे की आपली कुल्फी कशी बनवायची ती. तर बघू शकता मस्त अशी साखरेचा कलर असा बदललेला आहे. आणि जास्त पण वेळ ठेवू नका, नाहीतर काय होतं कडवट अशी त्याची टेस्ट येते. बघू शकता जसं जसं आता कमी गॅसवर आपण हे जे साखर आहे ते हलवून गेल ना तर तसं तसं असे मेल्ट होत आहे. तर पटकन अशी होत नाही किंवा फुल गॅसवर पण तुम्ही इथं करू नका, अशाच कमी गॅसवरच आपल्याला साखर आहे ते असे मेल्ट करून घ्यायची आहे. आता इथं जवळजवळ दहा मिनटं झालेली आहेत. आता इथं आपण बघूया तर बऱ्यापैकी अशी साखर आहे ती मेल्ट झालेली आहे. तर अजून आपल्याला इथं पाहिजे तशी मेल्ट झालेली नाही, तर पूर्ण आपल्याला हे जी साखर आहे ती मेल्ट करून घ्यायची आहे, तरच आपली इथं शुगर कॅरमल असं हे तयार होतं. तर जास्त पण वेळ ठेवू नका, नाहीतर कडवट टेस्ट येते. तर तर इथं माझेसुद्धा काय झालं होतं माहिती आहे का, मी एकदा फर्स्ट टाईम केलं होतं ना, तर जास्त असं कॅरमल तयार झालं, त्याच्यामुळं थोडीशी कडवट अशी टेस्ट आली होती. जवळजवळ वीस मिनटं झालेले आहेत, आपलं इथे शुगर कॅरमल आहे ते तयार झालेलं आहे. तर इथं मला वीस मिनटं लागलेले आहेत, तुम्हाला किती वेळ लागू शकतो ते माहीत नाही. आणि इथं आता हे जास्त पण वेळ ठेवू नका, नाहीतर कडवट अशी त्याची टेस्ट येणार आहे. आता इथं आपलं हे जे दूध आहे ते छान असं गरम झालेलं आहे. तर बघू शकता निम्मं असं हे दूध झालेलं आहे. पूर्ण मी आता थोडंसं आटवून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला हे जे कॅरमल आहे ते टाकायचं आहे आणि पसरटच कढई घ्यायची आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला ज्यावेळेस आपण कॅरमल घालतो ना त्यावेळेस फसफस असतं ते वरती येतं. तर इथे एक काळजी घ्यायची आहे, जरा वरूनच टाकायचं आहे, नाहीतर हातावर उडू शकतं. आणि घेतानाच आपल्याला मोठं असं भांडं घ्यायचं आहे. शक्य असेल तर पसरटच कढई अशी घ्या. तर एका हाताने असं ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने लगेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की कसं असं फसफसून असं वरती येत आहे आणि आपल्या दुधाचा पण लगेच कलर असा चेंज होत आहे. आणि जसा जसं आपण घालतो ना तसं तसं घातल्यावर जरा असं दाटसरपणा येतो त्याला. तर एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून हे कॅरमल आहे ते घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं ते फसफसून असं वरती येतं. याचाच अर्थ की आपलं जे कॅरमल आहे ते व्यवस्थित परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि घातल्यावर पण लगेचच आपल्या दुधाचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. तर हीच खरं ट्रिक आहे कुल्फी बनवण्याची. तर आता हे जे कॅरमल आपण घालून घेतलं दुधामध्ये ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. घातल्यावर लगेचच जरा थोड्याशा गाठी अशा त्याच्या होत्यातच, मग त्याच्यामुळे हलवून हलवून असं ते आपल्याला मोडून घ्यायचं आहे. तसं विरघळतं लगेच दुधात घातल्यावर, जास्त असं टेन्शन घ्यायचं नाही. तर बघू शकता मस्त असं हे जे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपण जे साईडला मगाशी दूध काढून ठेवलं होतं ना, तर त्याच्यामध्ये आपण हे जे दूध पावडर घेतली होती ती मिक्स करून घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही पार्लेजी बिस्किट असतात ना ते तोडून असे दुधामध्ये विरघळून ते सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा छान अशी टेस्ट येते. तर इथं माझ्याकडे दूध पावडर होती म्हणून मी ती वापरलेली आहे. आता छान अशा आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि छान अशी जी पावडर आहे ती दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यामुळे काय होतं, एकदम तुम्ही दुधात टाकाल ना तर त्याच्या गाठी तयार होतील. त्याच्यामुळे अशा प्रकारे मिक्स केली ना खाली दुधामध्ये तर छान असं व्यवस्थित असं स्मूथ असं त्याचं बॅटर तयार होतं आणि दुधामध्ये पण घातल्यावर छान असं व्यवस्थित मिक्स होतं, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत. तर इथं मी छान असं आता हे जे दूध पावडर आहे ते मिक्स करून घेते. इथं आता हे जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं पण आहे आणि छान असं मी कॅरमल ते मिक्स करून घेतलेलं होतं. आता ह्या स्टेजला आपल्याला जे दूध पावडर आपण मिक्स करून घेतलं होतं ना ते मिश्रण घालून घ्यायचं आहे. आणि आता इथं आपल्याला मंद ते मीडियम फ्लेमवर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं दाटसर होईपर्यंत जसं आपलं गलाकंद करतो ना तशा प्रकारे जे मिश्रण आहे ते असं आटवून घ्यायचं आहे. तर लगेच आपली इथं ही कुल्फी आहे ती तयार होत नाही. तर चला आता मी असंच आटवून घेते. आता इथं बघू शकता दूध पावडर घातल्यावर अजून मी इथं हे पा दहा मिनिटासाठी हे जे मिश्रण आहे ते छान असं शिजवून घेतलेलं होतं. जरा थोडंसं असं दाटसर झालेलं आहे, जरा थोडंसं असं दाणेदार असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. तर असं आपल्याला जर हे टेक्स्चर पाहिजे असं दाणेदार असं व्हायला पाहिजे तरच आपली कुल्फी पण आहे तशी दाणेदार तयार होते. तर चला मी असंच अजून हे दहा मिनिटासाठी शिजवून घेते.
इथं आता हे जे मिश्रण आहे ते कुल्फीसाठी बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. तर बघू शकता जास्त असं दाट झालेलं नाही अजून. आता इथं आपल्याला ह्या स्टेजला काय करायचं आहे, आता मी इथं ड्रायफ्रूट्स काही कट करून घेतलेले आहेत. जर का तुमच्याकडे थंडाई मसाला असेल ना तर तुम्ही तो वापरू शकतो. इथं मी काजू बदाम आणि पिस्त्याचे असे बारीक असे पावडर बनवून घेतलेले आहे. आता हे आपल्याला मिश्रणामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, कुल्फीमध्ये थंडाई मसाला घातला जातो. जर का तुमच्याकडे तो असेल तर तुम्ही तो सुद्धा घातला चालेल आणि नाही काय घातलं तरी प्लेनसुद्धा कुल्फी आपली छान अशी लागते. आता हे जे मसाला घातल्यावर छान असं परत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला अजून मी पाच मिनिटासाठी हे मिश्रण असं शिजवून घेते. आता हे जे मिश्रण आहे ते आपलं आता छान असं कुल्फीसाठी तयार झालेलं आहे. आता इथं मी खाली उतरवून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आपल्याला आहे ते थंड करून घ्यायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर आता हे जरा हे जे कन्सिस्टन्सी बघू शकता आणि थंड झाल्यावर अजून थोडंसं जरा दाटसर असं होतं, तर असंच आपल्याला हे पाहिजे असतं कुल्फीसाठी. तर आता हे जे आपल्याला पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. इथं जे मिश्रण आहे ते कुल्फीसाठी तयार झालेलं आहे आणि पूर्ण थंड झालेलं आहे. आता इथं बघू शकता दाटसर असं झालेलं आहे. आता इथं आपण कुल्फी मोल्ड किंवा काही आपण डबा वगैरे काही घेतलेला नाही, तर इथं मी घरच्या साहित्यात म्हणजे जे आपला साखरेचा किंवा चहा पावडर डबा असतो ना, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला ही कुल्फी सेट करून दाखवणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारचा माझ्याकडे डब्बा आहे आणि मी जर का तुमच्याकडे डब्बा तर नसेल ना तर ग्लास तर सगळ्यांच्याच घरी असतो, त्याच्यामुळे ग्लासमध्ये मी सेट करून घेणार आहे. तर एक ग्लासमध्ये आणि एका डब्यामध्ये हे आपले कुल्फी आहे ते तयार करून दाखवणार आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला अशा प्रकारे ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. तर जास्त पण घट्ट करू नका किंवा जास्त पण पातळ ठेवू नका. तर इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की कशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी आहे, तर अशा प्रकारेच ठेवायची आहे. तर चला आता मी पूर्ण एका डब्यामध्ये आणि एका ग्लासमध्ये हे जे मिश्रण आहे ते भरवून घेते. इथं आता ग्लास एका आणि एका डब्यामध्ये मी भरून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला सिल्वर फॉईल पेपर असतो ना तर तो घालायचा आहे. तर झाकण लावा न लावता आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे डब्याला झाकण असेल तर तुम्ही लावू शकता, पण इथं तुम्हाला मी एक टिप सांगत आहे, त्याच्यामुळे मी असं सिल्वर फॉईल पेपर घेतलेला आहे आणि अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या आईस्क्रीमला बर्फ जमा होत नाही. आता इथं आपल्याला हे जे आहे ते फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे चांगले चार ते पाच तासासाठी. चार ते पाच तास झालेले आहेत. आता इथं आपण आपले कुल्फी बघूया तयार झाले का नाही. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी आधीच काय केलं होतं की असं जरा त्याला लाईन मारून घेतली होती, तर तरी एकदा आपल्याला अशा प्रकारे हे चाकून आहे ते अशा प्रकारे लाईन मारून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला नंतर काय होतं की काढायच्या वेळेस जास्त असे कट करायला त्रास होत नाही. तर इथं माझ्याकडे अशा प्रकारे ह्या कुल्फीच्या कांड्या आहेत ते मी घेऊ घेते. जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोठी टूथपिक असते ना ते सुद्धा वापरू शकता. जर का ते पण नसेल तर तुम्ही घरातला चमचा असतो ना तर तो सुद्धा वापरू शकता.
तर अशा प्रकारे आता मी हे अशा त्याच्यात खोवून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला ह्या ज्या कुल्फ्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. इथं मी अशा प्रकारे डब्यामधनं काढून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला एका चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे कट करायचं आहे. तर इथं सध्या ह्या माझ्या चाकूला धार नसल्यामुळे पटकन असं कट होत नाही. तर आता मी दुसऱ्या चाकूच्या सहाय्याने आता हे जे कुल्फे आहे ते असे कट करून घेते. तर इथं बघू शकता अशा प्रकारे मी कुल्फी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि जी ग्लासमधली होती ना ती सुद्धा काढून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला सजावटीसाठी इथं मी गुलाब पाकळ्या वापरल्या आहेत. तिथं तुम्ही पिस्त्याचे कापसुद्धा वापरू शकता. आता इथं आपली कुल्फी आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर बघू शकता अजिबात त्याला बर्फ वगैरे काही जमा झालेला नाही. मस्त अशी आपली ही कुल्फी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता. तर आजची कुल्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा आणि तुम्ही सुद्धा नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारच्या घरच्या घरी आईस्क्रीम कुल्फी बनवून खाऊ शकता. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.